मम्मा, कॅडबरीची आईस्क्रीम बनव ना.
इथे ये जवळ. आईस्क्रीम बनवायची आणि चल बनवूया.
हम्म.
आणि चल आईस्क्रीम बनवायची ना, थांब आपण आईस्क्रीम बनवूया. हां,
मी मम्मा एक डब्बा घेते मी.
हे दूध बंद करू का गं? मला स्टॉप कर मोबाईल ना.
हे ना पिस्ता आहे, हे तीन पिस्ते आहेत. मी यांना खाऊन बघते हा. हम्म, खूप गोड आहे.
असं हे जवळून असं.
माझ्या मम्मींनी ना पिस्त्याला ना कापून ठेवले ना, मग ना
हां, टाक टाक. थांब बरं, हे बघ, हे आधी आधी आतमध्ये दाखव मेल्ट झालेलं.
नाही.
अरे थांब, तुझ्या डोक्याने का बारीक करून अजून. हां, नाही बघ, सगळं टाकते हे. हां, थांब बरं.
बघ रे, बघ रे.
हां, बघितलं. हां, हे बघ आणि हे बघ, हे बघ.
आणि मी तर
याच्यामध्ये ना मी ड्रायफ्रूट वगैरे टाकून आहे ना सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये दूध टाकलं आहे आणि दूध टाकून आहे ना ते सगळं मिक्स करायचं आहे. तर आहे ना ते भैरवी करते, तिला करायचं आहे, पण तिच्याच्याने काही झालं नाही, मग ते मी केले. मस्त असं मिक्स करून आणि ते मी फ्रीजरमध्ये ठेवून दिले. आणि मग सकाळी उठल्यावरती आपण आपली आईस्क्रीम बघूया.
Ice cream
ice cream दाखव. वाव, मस्त.
कशी लागते बाबू?
कशी लागते?
मस्त.
मस्त आहे.
हम्म.
ते दाखव. खाऊन घे.
मस्त आहे ना? चांगली झाली बरे खरंच.